लोकनेते देवदत्तजी निकम यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आंबेगाव शिरूर तालुक्याच्या वतीने पुणे जिल्ह्यातील मंचर येथे कांदा, सोयाबीन, बटाटा, हिरडा पिकाला बाजारभाव नसल्याने व सरसकट कर्जमाफी व्हावी तसेच पावसाच्या अतिवृष्टीमुळे पिके बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळावी यासाठी सरकारच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भर पावसात आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या छायाचित्रांना कांद्याच्या माळा घालून निषेध करण्यात आला. आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष लोकनेते देवदत्त निकम यांनी केले. कांद्याची दुरावस्था बघून सरकारी बघ्याची भूमिका घेत आहे. शेतमालाला बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. त्याचबरोबर सोयाबीन, बटाटा, टोमॅटो, हिरडा यांचेही बाजारभाव कमी झाले आहेत. सरकारने कर्जमाफी जाहीर केली पण अद्याप देण्यात आली नाही. सध्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांनाही सरकारने तातडीची मदत करावी असे लोकनेते देवदत्त निकम म्हणाले. यावेळी धोंडीभाऊ भोर, माऊली ढोमे, पाराजी गावडे, सचिन थोरवे यांची भाषणे झाली. सरकारच्या चुकीच्या निर्यात धोरणावर त्यांनी हल्ला चढवला. या आंदोलनाला शिरूर बाजार समितीचे सभापती शंकर जांभळकर, दामू अण्णा घोडे, सनी थिटे, बन्सी घोडे, अविनाश पोकळे, विशाल वाबळे, केतन वाघ, गणेश खानदेशे, दादाभाऊ थोरात, सुरेश निगोट, कुणालप्पा बानखेले, निलेश वळसे पाटील, तेजस जाधव, मयूर भालेराव, दत्ता हगवणे, श्रीराम येवले, प्रतीक थोरात भक्ते, विशाल भोर, सुमित मोरडे, शरद बोंबे, सोमनाथ गेंगजे, लहू बोराडे, सुशांत रोडे, पुरुषोत्तम फदाले यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवरांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा स्टार मराठी डेली न्यूज. संपादक सचिन वायाळ. धन्यवाद.